नैनितालच्या एका गूढ आणि शांत हवेलीत कोणतं सत्य दडलंय? मानसी नावाची एक आर्किटेक्ट, तिला चित्रविचित्र स्वप्न पडतात. आता स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टी प्रत्यक्षात असतीलच असं नाही, पण हिच्या स्वप्नात मात्र जे दिसतं ते प्रत्यक्षातही आहे. पण कुठे? इथे सत्य आणि स्वप्न यातील सीमारेषा पुसट होत जाते. तिला ते का दिसतंय? या स्वप्नांचा अर्थ काय? तिच्या आयुष्यात येतो एक इंडस्ट्रियलिस्ट आदित्य देशमुख. त्यांचं प्रेम जमतं, पण या सगळ्या कथेत येते अजून एक तरुणी, साधना. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. मानसीला होणारे त्रास सुरूच आहेत. यावर उपाय काय? तर एंट्री होते एका काउन्सिलर आणि सायकॅट्रिस्ट सत्यजीतची. सत्यजीतच्या मते मानसीला होणाऱ्या त्रासाचं मूळ तिच्या मागच्या जन्मात दडलंय. आता मागच्या जन्मात काय झालं होतं हे गूढ काय आहे? जे घडतंय ते सगळं असंभव वाटतंय. मानसीला होणाऱ्या त्रासाचं मूळ कारण शोधण्याची कथा म्हणजे मराठी चित्रपट असंभव. अशाच व्हिडिओजसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चित्रपटाचा लुक आणि फील कसा आहे? चित्रपटाची सुरुवातच अत्यंत एंगेजिंग आहे. सुरुवातीलाच आपण संपूर्णपणे हुक होतो. संपूर्ण सिनेमात रहस्यमय फील ठेवलाय. नैनितालमधील निसर्गरम्य दृश्य बघताना छान वाटतं, मात्र त्यात फार न अडकता चित्रपटाच्या मुख्य थीमवर अर्थात गूढरम्य प्रसंगांवर अधिक भर दिलाय. मोजके रोमॅन्टिक प्रसंग असले तरी सिनेमाचा एकूणच फील थ्रिलर आणि सस्पेन्स प्रकारात मोडतो. तुम्हाला आवडलेला एखादा सस्पेन्स मूवी कमेंटमध्ये नक्की लिहा. अभिनेत्यांविषयी जाणून घेऊ. मुक्ता Barve, सचित पाटील, प्रिया बापट आणि संदीप कुलकर्णी यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मुक्ता Barve यांचे भीतीयुक्त प्रसंगी स्वतःचा स्टँड घेणारे, कधी गोंधळलेले भाव डोळ्यातून खूप काही सांगतात. प्रिया बापट आणि सचित पाटील यांची पात्र गूढ ठेवण्यात यश आलं आहे. संदीप कुलकर्णी यांनी पात्रानुसार भूमिकेला न्याय दिलाय. पात्रांमध्ये असणारं गूढ अखेरपर्यंत ठेवलंय. लेखनाविषयी बोलायचं तर सुरुवातीलाच आपण म्हणालो तसं सिनेमाची सुरुवातच आपल्याला सांगते की एका रहस्यमय प्रवासासाठी तयार व्हा. तो मूड मेंटेन केलाय. कथेच्या गरजेनुसार काही प्रसंग पुन्हा पुन्हा दाखवले जातात. ती कथेची गरज आहे, मात्र रिपिटेशन्समुळे लांबी थोडी जास्त वाटू शकते. पण कथेची जी मूळ थीम आहे तिथून मेकर्स अजिबात भरकटलेले नाहीयेत. टप्प्याटप्प्यावर आपल्याला छोटे छोटे सस्पेन्स उलगडत जातात आणि सस्पेन्सची ही साखळी अगदी शेवटच्या प्रसंगापर्यंत ठेवली आहे. आपण विचार करत राहतो आणि शेवट आपल्याला चकित करतो. त्यामुळे सिनेमा जर पाहिला असेल तर शेवट कोणाला सांगू नका. हा चित्रपट आपल्याला काय देतो?
तर आदित्य भविष्याचा विचार करणारा आहे, पण यात कोणाचा तरी वर्तमान काळ हरवतोय. तो हरवण्याचं कारण कदाचित भूतकाळात आहे. या सगळ्याचा संबंध कर्माशी आहे. कर्माचा सिद्धांत सांगतो की पेराल तसे उगवते. प्रत्येक कृतीचा चांगला किंवा वाईट परिणाम असतो. परिणाम कृतीवर आणि कृतीमागच्या हेतूवर अवलंबून असतो. चांगल्या कर्माचं फळ चांगलं आणि वाईट कर्माचं फळ वाईट मिळतं. त्यामुळे शक्य होईल तेवढं बरं कर्म करावं, बरं बोलावं. Cheese popcorn with Varun Bhagwat हे आपलं चॅनल देखील सिनेमाविषयी बरं आणि सकारात्मक बोलण्याचा अधिक प्रयत्न करतं. मला वाटतं सिनेमाची गोष्ट, त्यातून मिळणारा मेसेज आपल्या आयुष्याशी अनेकदा रिलेट करतो. प्रत्येक सिनेमा काहीतरी देतो, आपल्याला घेता आलं पाहिजे. cheese popcorn हे आपलं चॅनल तेच वेचायचा प्रयत्न करतं. तर भेटूया cheese popcorn with Varun भागवतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सिनेमाविषयी, सिरीज विषयी छान छान बोलत राहू. Bye bye.